आषाढी एकादशीच्या पावन पर्वाचे औचित्य साधून NANDED या ठिकाणी काल कलांगण प्रतिष्ठान, श्री स्वामी समर्थ मंदिर आणि अन्नछत्र यांच्या संयुक्त विद्यमाने गजर हरिनामाचा हा भक्तिमय कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शहरातील कुसुम सभागृहात आयोजित कार्यक्रमात राज्यातील आणि शहरातील दिग्गज कलावंतांनी एकापेक्षा एक सरस भक्तिगीते सादर करून रसिकांना विठ्ठल भक्तीत मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सुनील वेदपाठक यांच्या हस्ते झाले, तर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी प्रजावाणीचे संपादक शंतनू डोईफोड, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल पटणे, उपप्राचार्य प्राध्यापक प्रभाकर उदगिरे, श्रीराम मंदिराचे अध्यक्ष रमेश मिरजकर, प्रसिद्ध उद्योजक अनिल शेटकार, धनमुद्राचे बालाजी पांडागळे, राजेंद्र हुरडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची संकल्पना, निर्मिती आणि निवेदन ॲडव्होकेट गजानन पिंपरखेडे यांनी केले. विठ्ठलाचा महिमा आणि महती सांगताना त्यांनी ऐतिहासिक आणि धार्मिक संदर्भाचा उल्लेख करत आपल्या आगळ्या वेगळ्या निवेदनाने उपस्थितांवर छाप पाडली. या भक्तिमय सोहळ्यात पुण्याचे चैतन्य कुलकर्णी आणि मुंबईच्या आसावरी जोशी प्रबोधनकार या प्रख्यात गायकांनी दर्जेदार रचना सादर करून रसिकांना विठ्ठल भक्तीत तल्लीन केले. त्यांच्यासोबतच मराठवाड्याचे प्रख्यात गायक विलास गारोळे, गायिका रागिनी जोशी, उमेश मेगदे आणि विजय जोशी यांनीही जुन्या आणि दुर्मिळ विठ्ठलाच्या रचना सादर करून कार्यक्रमात रंगत आणली. चैतन्य कुलकर्णी यांनी सुधीर फडके यांच्या विठ्ठल भक्तीच्या गीतांच्या मेलडी सादर करून कार्यक्रमाला वेगळीच उंची दिली. सर्व गायक कलावंतांनी विठूचा गजर हरिनाम, सुंदर रतेधान, इंद्रायणी काठी, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, अवघे गरजे पंढरपूर, खेळ मांडियला, नाम तुझे घेता देवा यांसारख्या अनेक लोकप्रिय भक्तिरचना सादर करून कुसुम सभागृहात तुडुंब भरलेल्या रसिकांना भक्तिलीन केले. कार्यक्रमाची साथसंगत प्रमोद देशपांडे, पंकज शिरभाते, राजू जगधने, स्वप्नील धुळे, निखिल प्रधान, विश्वेश्वर जोशी आदींनी केली. कार्यक्रमाची निर्मिती सहाय्यक रमेश मेगदे, संगीत संयोजन डॉक्टर प्रमोद देशपांडे, दिग्दर्शन विजय जोशी, तर ध्वनी व्यवस्था संतोष गट्टाणी यांची होती. कलांगण प्रतिष्ठान आणि श्री स्वामी समर्थ मंदिर आणि अन्नछत्रच्या सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन बाप्पू दासरी यांनी केले. प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.